नितीन शेंडे यांचा वाढदिवस Republican Party of India Athawale Panvel तालुका अध्यक्ष विजय पवार यांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचे औचित्य साधून सम्स फूड क्लब या फूड क्लबचे उद्घाटन विजय पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमात नितीन शेंडे यांनी केक कटिंग करून वाढदिवस साजरा केला. नितीन शेंडे आणि सीमा खान यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व कार्यकर्ते, नातेवाईक आणि मित्रपरिवारासाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी बोलताना विजय पवार म्हणाले, भविष्यात नितीन शेंडे यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली तर आम्ही सदैव त्यांच्या मदतीसाठी धावून जाऊ. परिसरात आरपीआयची ताकद दिवसेंदिवस वाढत असून लवकरच मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी नितीन शेंडे आणि सीमा खान यांनी विजय पवार यांचे तसेच उपस्थित सर्व मान्यवर कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराचे आभार मानले. याप्रसंगी विजय पवार, पनवेल तालुका अध्यक्ष आरपीआय, संजय गायकवाड, तालुका सचिव पनवेल, विजय वाहुळे, शहर संघटक तलोजा शिंदेगट, नशीब गायकवाड, रोडपाली आरपीआय, किरण पाटील, मुरबी आरपीआय, बाळासाहेब कुठे, सरपंच बीड, निलेश गायकवाड, खांदा कॉलनी, संदेश कांबळे, वडघर आरपीआय, मोहम्मद वाजिद शेख, सुमित मुगदम, वैभव भोपी, सुजित खंडागळे, सलीम शेख, इम्रान शेख, अमन शेख, अझहर शेख, रमेश गडकरी, रोहित जाधव, तलोजा आरपीआय, संकेत जाधव आरपीआय, रोहित सोनवणे आरपीआय युवा कार्यकर्ता, शुभम गायकवाड आरपीआय वावंजे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर, आपले मित्र नितीन सर यांचा वाढदिवस तलोजा फेस्टिवल येथे साजरा करताय, काय भावना व्यक्त कराल, काय सांगाल?
नितीन शेंडे हा माझा जवळचा मित्र आहे. याच्यासाठी मी आज तलोजा फेस वन इथे आलेलो आहो. फेस टू का phase one? Phase two. Phase two phase two इथे आलेलो आहो आणि त्यांनी आज वाढदिवसाचा औचित्य साधून मला माझ्या हस्ते उद्घाटन केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार मानतो आणि त्यांना माझ्याकडनं आणि माझ्या मित्रपरिवाराकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आरपीआय ते आता काही दिवसापूर्वी तुम्ही म्हटलं की त्यांना आपण आरपीआय मध्ये देखील सामील करणार आहात आणि कशा प्रकारची म्हणजे तरी काय नेतृत्व बघून त्यांना आरपीआय?
नितीन शेंडे साहेबांचा असा विषय आहे का त्यांची जी मिसेस आहे ती खूप ॲक्टिव्ह आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का माझ्या मिसेसला तुम्ही आर पी आयमध्ये जॉईन करून घ्या, तर त्यासाठी त्या आमचा स्वागत आहे आर पी आयमध्ये त्यांचं.
आताच एका आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची तुम्ही निवड केलेली आहे, कुठल्या पदा प- पदासाठी नियुक्ती करण्यात आली?
ते आता सध्या अं, आम्ही विचार करतो, त्यांना पण एक कुठला पद हवा आहे कुठला नाही, त्यांची चर्चा चालू आहे आमची.
तर नितीन सरांच्या वाढदिवसाला तुम्ही देखील उपस्थित आहात, काय शुभेच्छा देता, कशा?
अ, सर्वात पहिलं नितीन साहेबांना वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा. अ, साहेबांनी जसं आपलं वि- विजय पवार साहेबांना बोलले अ, का तुम्ही आमचा बड्डेमध्ये किंवा आमच्या ते ओपनिंगमध्ये उपस्थित राहावा, त्याप्रमाणे साहेब एकच कॉलवरती लगेच त्यांना सपोर्ट करायला आणि इथं आले. अ, त्याबद्दल कसं मनापासून त्यांना पण आभार आणि साहेबांना पण धन्यवाद. बस एवढाच आपली विनंती आहे.
नितीन सरांचा वाढदिवस विजय पवार त्यांच्या सहकार्याच्या वतीने साजरा करण्यात आला. तुम्ही देखील या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित आहात. काय भावना आणि कशा प्रकारची शुभेच्छा?
अ, आमचे परममित्र नितीनजी शेंडे साहेब यांनी आमचे तालुका अध्यक्ष विजय पवार यांना आमंत्रण देऊन विजय पवार यांनी एक हाक मारली आणि आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो. कारण का आपले एकदम जवळचे निकटवर्तीय जे आज आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसाला जायचं आहे, त्या निमित्ताने विजय पवारांच्या हाकेवर आम्ही उपस्थित राहिलो आणि आम्ही उपस्थित राहिल्याबद्दल त्यांनी आमचे जे आभार मानले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो आणि वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा देतो त्यांना.
तर आपला वाढदिवस विजय पवार यांच्या सहकार्याने त्यांच्या मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. अपेक्षा नसल्यापेक्षाही मोठा वाढदिवस साजरा झालेला आहे. काय भावना व्यक्त कराल?
नक्कीच. अ, सर ॲक्च्युली जसं की मुंबईमध्ये जसं मी अ, आ- आपलं जेव्हा प्रोग्राम सुरू झाला त्यावेळेला सांगितलं की बाबा माझे नातेवाईक वगैरे कुठे आहे नाही, पण अ, विजयभाईंनी जसं मला फोनवर पण बोलणं झालं की तुम्ही स्वतःला एकटे समजू नका, तुमचा खूप मोठा परिवार आहे इकडे. आणि माझ्या एका एका विनंतीवरून इकडे सगळे व- विजयदादा इकडे आले आणि माझा बड्डेसाठी ते इथे उपस्थित राहिले. त्याच्यामुळे सगळ्या जितके आपले सहकारी आहे सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद आहेत. आणि आपली ही जी मैत्री आहे आणि हे जे आपलं संघटन आहे हे अ, खूप चिरायू हो, टिकून राहो आणि आम्हाला पण खूप आनंद होईल या परिवाराचा एक हिस्सा. म्हणजे मी जसं सांगितलं की असा वाढदिवस हा माझ्या जीवनातला आतापर्यंत सगळ्यात छान, चांगला आणि खूप मस्त वाढदिवस झाला. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे खूप मनापासून स्वाग अ, आभार अ, मानतो आणि सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद देतो की इथे उपस्थित राहिले आणि माझ्या वाढदिवसाबद्दल मला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आपल्या मिसेसचे देखील त्यांनी आरपीआय मध्ये स्वागत केलेलं आहे.
हां हां.
तुमची कशा प्रकारची तयारी?
<coughs> ॲक्च्युली कसं आहे की अ, तिचं आधीपासूनच तिला पण म्हणजे थोडं समाजाप्रती ॲक्टिव्ह राहायचं तिचं आधीपासूनच अ, अ, तिचं होतं की बुवा आपण काही करायला पाहिजे, म्हणजे we have something to do for society. तर अ, त्याच्यामध्ये पॉलिटिकली, सोशली तिला ॲक्टिव्ह राहणं ते आधीपासूनच तिला म्हणजे अ, तिला म्हणजे खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता. आणि हे एक वेळ आली आहे आपल्याकडे की बुवा काहीतरी तुम्ही आपल्या आपलं काहीतरी स- समाजाचं योगदान करा. तर मी म्हटलं माझ्यापेक्षा she will be more better candidate comparatively. तर अ, अ, असं आमचं बोलणं पण झालं की अ, जर ती आली आर पी आयमध्ये तर अ, छान होईल आणि मी पण बॅकअपमध्ये डेफिनेटली मी पण राहील आणि मला पण आवडतं, बट तिचं स्वागत आहे.
पाहायला गेलं तर परिसरामध्ये विविध पक्ष आहेत, विविध राजकारणी आहेत, पण तुम्ही आरपीआय पक्ष निवडण्याची काय भूमिका आहे?
हां. आर पी आय पक्ष बघा कसं आहे की बाबासाहेबांनी आपल्याला एक सांगितलं होतं, शिका शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
बाबासाहेब स्थापन केलेलं.
मेन म्हणजे ह्या बेसिक आर पी आयनी बेसिक हे चालू ठेवलेलं आहे आणि बाबासाहेबांनी बेसिकली हा श- पक्ष स्टार्ट केला होता. त्याच्यामुळे आपले जे लोक आहेत त्यांच्यासोबत जुळण्यामध्ये जो मला आनंद होऊन होईल तो बाकी याच्यामध्ये जाण्यापेक्षा म्हणजे अ, खूप अ, पुढचा आहे. आणि त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं की मी वर्धा नागपूरकडला आहे, तिकडे पण आपला आर पी आय जे आहे ते खूप जास्त ॲक्टिव्ह आहे. आणि मी लहान असताना माझे वडीलसुद्धा रासोगोई पक्षामध्ये होते. <coughs> तर ते त्याच्यामुळे कसं आहे की घरामध्ये थोडंसं पॉलिटिकल आणि सामाजिक वातावरण सुद्धा राहिलं. आमचे आई वडील वगैरे हे सगळं बुद्ध धर्मासोबत खूप जास्त जुळून आहेत आधीपासूनच. शिबिरं करणं, विपश्यना करणं, टी बी एम एस जीमध्ये सुद्धा होते. तर आम्ही महाराष्ट्रामध्ये इकडे पुण्या वगैरेमध्ये जे आमचं इकडे महाविहार वगैरे आहे तिथे पण खूप ॲक्टिव्ह राहिलेले आहे माझे आई वडील. त्यामुळे ते एक वातावरण घरामध्ये होतं. बस इतकंच की माझं करिअर बनवताना इतक्या वर्षामध्ये मला कधीच वेळ मिळाला नाही की मी कुठेतरी संघटनेसोबत जुळून राहू. पण आता तो योग आलेला आहे, त्यामुळे मी सही माझी बायको जर अ, तिथे जुळून राहील तर मला याचा आनंदच होईल.